शिवसेनेने दिलेली मदत प्रत्येक ठिकाणी नाकारली जात नाही. एखाद्या दुसऱ्या पक्षाचा मनुष्य असतो, तो दाखवण्यासाठी नाकारतो, म्हणून मदत देणं चुकीचं आहे का? यात काही लोकांना राजकारण करण्यात सुख मिळतं, पण त्यांचं उदाहरण घेऊन मदत करणं न थांबवता मदत करत राहिलं पाहिजे, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलंय.
हे बघा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, प्रत्येक ठिकाणी नाकारलं जात नाही. एखादा दुसऱ्या पक्षाचा सुद्धा मनुष्य असतो ना, तो दाखवण्यासाठी म्हणून नाकारून ते टी व्हीवर बातमी देऊ शकतो. म्हणजे मदत देणं चुकीचं आहे का? तर मदत देणं चुकीचं नाही, मदत झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा मदती मदत मिळूनही त्याच्यावर राजकारण करणारे लोक असतात, कारण त्यांना ते राजकारण करण्यामध्ये सुख मिळत असतं मदत मिळण्यापेक्षा. तर त्यांना आपण उदाहरण म्हणून त्यांच्याकडे बघता कामा नये. मदत आपण सातत्याने करत राहिली पाहिजे आणि मदतीचा फायदा हा जे लोक दुःखी झालेले आहेत त्यांना झाला पाहिजे. हेच सगळ्यात योग्य आणि त्याला सोल्युशन आहे असं मला स्वतःला वाटतं. तुम्ही मदतीचे किती ट्रक गेले ते बघा, तुम्ही ते टी व्हीवर बघितलेलं असेल. म्हणजे काही शंभरच्या संख्येमध्ये ते ट्रक्स होते, म्हणजे जे टेम्पो ट्रॅव्हलर वेगवेगळ्या भागामध्ये गेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.